संबंध त्याचा नाहीये. गाडीत बसल्या बसल्या पोरं झोपतात, काय करणार? आता झोपेतून उठून आणले त्यांना, काय करणार तुम्ही? दिवाळी डबल फायदा घेणार तुम्ही, त्रास देणार आम्हाला.
मी संजय किणीकर बोलतोय, माहिती अधिकार कार्यकर्ता. आता अक्कलकोटमध्ये ही बस आहे आपल्याकडे. आता ह्या बसचा नंबर आहे, यांनी बुकिंग केलेले आहेत अक्कलकोटला स्वामी समर्थाच्या ह्याच्यामध्ये.
अक्कलकोट ते भोसरी
आणि इथं बसची बुकिंगची रक्कम सगळी घेतलेली आहे, घेऊन पण आहे ना ऑनलाईन बुकिंगची जी काय गोष्टी आहेत डबल बुकिंग घेऊन देखील त्या लोकांना गाडी भेटत नाही.
डबल बुकिंग घेतलेलं आहे, डबल पेमेंट.
तिथं प्रवासी आहेत, त्या प्रवासीचं आपण मत जाणून घेऊया. साहेब बोला तुमचं म्हणणं. इकडे या गाडी पण.
अक्कल आपण अक्कलकोट टू पुणे बुकिंग केलेले आहे, पैसे त्याचे पैसे डबल घेतलेले. रेग्युलर तिकीट असतो सातशे रुपयेपर्यंत मॅक्झिमम. आता तिकीट घेतलेले पंधराशे रुपये पर हेड. पंधराशे रुपये घेऊन ह्या लोकांनी याच गाडीमध्ये डबल जे शेळ्या कॉम्प्लेक्सला कोकतात आणि सोलापूरला जाऊन शिफ्टिंग करतात.
काय सांगितलं तुम्हाला?
लहान पोरं लहान पोरांना या गाडीत बसायचं आणि सोलापूरला उतरायचं.
तुम्हाला काय सांगितलं त्यांनी? हा गाडीवाला तर गाडी ह्या नाही आहे ऑनलाईन वाले, तुम्ही ज्यांना बुकिंग केलं त्यांना बोला म्हणतोय.
हे लोक म्हणतात ऑनलाईन बुकिंग केलं ना, मग तुम्ही ऑनलाईन वाल्यांना कॉल करा.
हो
यांनी ऑनलाईन वरून बुकिंग घेतात पण आपलं मत जाणून घेत नाहीये.
हो हो
त्या गोष्टी जर असं होत असेल तर ही गाडी सोडणार नाही आम्ही.
हो. ए बाळा इकडे काय झालं गाडीचं, काय झालं नेमकं?
आम्ही बुकिंग केलं होतं आकाश ट्रॅव्हल्स मधून, तर आम्हाला डबल डबल पैसे देऊन बुकिंग केलेलं आहे अक्कलकोट पासून पुण्यापर्यंत.
हा हा ओके
तर अक्कलकोट पर्यंतच बसणार ना आम्ही स्लीपर पासून.
ओके
पण हे आता म्हणतात की गाडी दुसरी ती सोलापूरला आहे, ऍडजस्ट करून या गाडीत जावा.
हा ओके
तर त्यांना म्हणलं की ठीक आहे, ऍडजस्ट करून जातो, पण ते पण आमच्या आमच्या सीटवरती बसून.
ओके.
तर ते शेळी कोंबल्यासारखं स्लीपरच्या बसचं तिकीट काढून सीटरवरती बसायचं, सिटिंग करून जायचं, एका सीटवरती चार चार जण सोलापूरला उतरणार आणि तिकडनं दुसऱ्या बसमधनं.
आता या गाडीवाल्यांचं बोलणं कसं आहे तुमच्या बरोबर?
एवढं वाईट प्रकारे बोलतात आमच्यासोबत. ऑनलाईन बुकिंग करायचंय तर करा, नाही तर कॅन्सल करा, नका करू, तुमचा आमचा काय संबंध नाही, डायरेक्ट अशा भाषेत बोलतोय.
ऑनलाईन वाल्याचं आम्ही घेत नाही असं काय बोलले काय?
हा, ऑनलाईन वाल्यांचं आम्ही बुकिंग घेत नाही, डायरेक्ट असे बोललेले.
यांनी फायदा बुकिंग करून घेणार ऑनलाईन वाल्यांकडून. त्याच्यानंतर काही अडचण आला मग तुम्ही ऑनलाईन संपर्क साधा, आमच्याशी संपर्क साधू नका, हे ह्यांचं मत आहे.
चाचा बोलो, अभी क्या बोलने का तुमको? नहीं लेके जा रहे ना तुम लोग?
घेऊन चाललो नाही असं नाही, तुम्हाला गाडीत बसू लागलो सर मी.
हा
ह्या गाडीत जावा, तिथून तिथे गाडी तुमची आहे म्हणून सांगू लागलो.
मग पैसे अर्ध पैसे द्या.
तुम्ही नाही म्हणता, नाही तर ती गाडी बोलून घेतो, बसा मग गाडीत.
थांबा थांबा थांबा. ती गाडी का आली नाही? ती गाडी का आली नाही?
हा, ते गाडीचा प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम आहे का?
गाडीत टायर फुटले, टायर बदलून गाडी येणार इथं.
आता तुम्ही त्या गाडीचे लोक पण सगळे घेऊन जाणार का ह्या गाडीत?
त्या गाडीत सर्व बसवणार, तिथं गाडीत शिफ्ट करणार.
आता त्या तिकिटाचं काय कमी जास्त होणार का? अक्कलकोट सोलापूर पासून तुम्ही सेवा देत नाहीये यांना, जे स्लीपर आहे, कारण जास्त लोक असल्यामुळे.
तुम्हाला त्या गाडीत पाठवून बसून तुम्हाला त्या गाडीत तुमच्या तुमच्या सीटला बसवणार.
बरोबर आहे? तेच की यांनी बुकिंग स्लीपरची अक्कलकोट टू पुणे केलेली आहे, त्या लोकांना अक्कलकोट टू सोलापूर भेटणार नाहीये आता, कारण तुमच्या गाडीमध्ये प्रमाणापेक्षा जास्त प्रवासी होणार.
हां, कोणतं प्रमाणापेक्षा जास्त नाही. तिथून सतरा सीट जे बसणार तिथून सतरा सीट त्याच्यामध्ये घालणार नाही.
आता येतं तरी दोन गाडीचं एकामध्ये नेणार ना तुम्ही,
त्याच्यापेक्षा जास्त त्याच्यामध्ये जास्त सीट असेल तर मी पण त्याच्यामध्ये बसू शकत नाही.
म्हणजे ह्या लोकांना जास्त झालं तर यांना घेऊ शकणार नाही तुम्ही.
तुमचं सतरा सीट म्हणजे सतराच बसवणार.
मग ह्या लोकांचं कसं ठरलं पुढचं? मग
ते गाडी बोलून घ्यायची तिथं ना सर, गाडी बोलून घ्यायचं, गाडी आल्यानंतर बस बस बसवणार.
तुम्ही काय सांगितलं आता त्या गाडीवाल्यांना?
तुम्हाला आता सांगितलं गाडी पाठवून द्या म्हणून सांगितलंय,
आणि सकाळी आपलं
आता त्या गाडीचे जे काय बुकिंग आहे त्या सर्व लोकांना उतरवला का तुम्ही?
उतरलो सर्वांना मी.
हा, उतरवा सर्वांना. त्या गाडीचे बुकिंगवाले तुमचे जे बुकिंग असतील ना तुम्ही तुमच्या नियमाने घेऊन जावा तुम्ही.
ऐका, यांच्या सकाळची टायमिंग आहे यांचा पाच पंचावन्न, म्हणजे जवळपास सहा वाजता गाडी जायला पाहिजे. त्याच्यानंतर सर्व लोक ड्युटीला जाणार आहेत. जर ह्यांच्यामुळं जर ड्युटी जर हे झाला, अबसेंटी झाला तर हे कोण देणार? हे डबल पैसे तर यांनी घेतला, त्याच्यानंतर उद्या सुट्टीचं काय आहे, पगार कोण देणार? त्या गोष्टी ह्यांना कळत नाही.
हे बघा, मी एक रहिवासी अक्कलकोटचा म्हणून बोलतोय की आपल्या अक्कलकोट स्वामी समर्थाच्या नगरीमध्ये हे जर असं घडत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट म्हणावं लागेल. दिवाळीच्या सणावरती अव्वाच्या सव्वा रेट घेऊन देखील सेवा मिळत नाहीये आपल्या लोकांना. तर ही एक प्रकारची आहे ना स्वामी समर्थाच्या या पुण्यनगरीमध्ये एक प्रतारणा आहे ग्राहकाप्रती, आणि ग्राहकाप्रती सौजन्यपूर्ण वागणूक तर ह्या लोकांची नाहीच नाही. आणि कॅन्सल करा, ऐन वेळेत जर कॅन्सल करा असे जर बोलत असतील तर ही व्यथाच आहे. आता इथून पुढे मी पोलीस स्टेशनला फोन करणार आहे, ते पोलीस स्टेशनवाल्यांना बोलवणार आहे की जे काही ह्यांचं काय आहे, हे पूर्ण जे प्रवासी आहे त्या प्रवाशांचं पूर्ण व्यवस्थितपणे हे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ही गाडी मी सोडणार नाही आहे इथून. आणि पोलिसांना बोलून आपण पुढचं जे काय असेल ते बघणार आहे. मी सध्या आता पोलिसाचा पुढचा नंबर दाबणार आहे. तर तत्पूर्वी अजून काही प्रवासी आहेत त्या प्रवाशाचं आपण मत जाणून घेऊया. काय झालं, तुम्ही अशा का थांबल्यात?
आम्हाला आमची सीट मिळत नाही. ऑनलाईन बुकिंग आम्ही इथून अक्कलकोटमधनं केलं होतं. त्यांनी म्हणतात सोलापूरपर्यंत ह्या गाडीने चला.
तुम्ही स्लीपर अक्कलकोट टू पुणे केलेले आहे, आता दोन गाडीचा एका गाडीत कोंबतोय हा.
अक्कलकोट ते पुणे केलेलं आहे. हो, एका गाडीत कोण.
ठीक आहे. आता ही बस आहे, ही बस प्रमाणापेक्षा दोन गाडीची ही बस घेऊन जाते. आरटीओ देखील आता सध्याच्या सध्या आलं पाहिजे अशी अपेक्षा आहे की ही जी बस आहे ते प्रमाणापेक्षा लोक जास्त घेऊन जाणार आहे आता, कारण ह्या लोकांनी त्यांच्या दुसऱ्या बसेसच्या.
दादा, गाडीमध्ये सीट तीस सीट घेऊन जाणार आहोत आम्ही.
नाही नाही नाही, डबल सीट आहे,
तिच्यापेक्षा जास्त सीट घेऊन जाणार नाही.
अजून बोल बा दादा, काय आहे
डबल सीट कसा घेऊन
डबल सीट
तुझं म्हणणं?
जाणार आहोत?
आहेत.
तू कोण आहे दादा, ड्रायव्हर आहे का?
हा,
जेवढं सीट आहेत ना
ए
इथं बोलून
गाडीमध्ये तेवढं घेऊन जाणार
तू ड्रायव्हर आहे का
बोलून घ्या, इथं
आहे.
दादा?
बोलून घ्या.
तू ड्रायव्हर आहे का?
ऑफिसवाला आहे मी, दिशा ट्रॅव्हल्सवाला.
कुठलं ऑफिस तुझं? दिशा का? दिशा ट्रॅव्हल्स वाला का? मला सांग, दुस दुसरी गाडी का आली नाही?
तीस सीटच्या पुढे कसं घेऊन जातो गाडीमध्ये? तेवढा बी कळतंय आम्हाला.
बुकिंग इथून ठरलंय, बुकिंग
मग हे एक्स्ट्रा सीट आहे,
तुम्ही एवढा
इथून ठरलंय.
हे एक्स्ट्रा बुकिंग आहे.
बोलायला म्हणजे.
हा, बुकिंग इथून ठरलेली आहे त्या ग्राहकाची. आता त्यांनी काय करावं? तू सोडून गेला तर त्यांनी काय करावं?
ते गाडी इकडून थांबायला सोडली, इथे गाडी बोलून
त्यांची कसं नियोजन केलंयस तू? तू ऑफिसवाला आहे ना?
ते गाडी ते गाडी यायला म्हण.
कुठं आहे ती गाडी सध्या?
आता ते आता माहित नाही आम्हाला. ते गाडी टायर फुटलाय म्हण आता, ते टायर ते
हा हा
काही टायर फुटले नाही, काही टायर फुटलेले नाहीये.
टायर बनून त्या गाडी आले म्हण.
तुमच्या बरोबर बोलणं झालंय, गाडीचं काय झालं म्हणलं त्याने?
गाडी ऑन the way, गाडी काही फुटलेली नाहीये, गाडी ऑन the way दाखवतो.
मला त्यांनी प्रत्यक्षात सांगितलं गाडी मोहळलाय दादा, एक तास लेट झालेले आहे, नंतर तुम्हाला सोलापूरला गाडी त्यांनी सांगितली.
ह्या लोकांनी बहाणा बनवतो, ह्या लोकांनी बहाणा बनवतो.
आम्हाला सांगितलं सोलापूरला थांबलेली ही गाडी आणि ही फक्त गाडीमधून तिकडे या, पण
ओके, हा
बसा, चौदा पंधरा लोअर आहे ना तुमचं?
गाडी सोलापूरला थांबलेली आहे. गाडीचं काही झालेलं नाही, टायर वगैरे फुटलेलं नाहीये.
हा, बसा ह्याच गाडीमध्ये. मग यांचं काय बाकीच्यांचं तुमचं बसा, ते बाकीचं तुम्ही तुमचं बसवतो त्यांनी.
तुमच्या
तसं नाही साहेब, सगळ्यांना जायचंच आहे.
तुमच्या बरोबर ग्राहक म्हणून सौजन्यपूर्ण वागणूक तुम्हाला इथून पोहोचवण्याचं काम हे जे बुकिंगवाले आहेत ह्या लोकांचं आहे.
ओके, आता मला बसवलं तुम्ही, बाकीच्यांचं कसं करायचं?
तरी यांच्याबरोबर ग्राहकाप्रती काय जरी त्रास झाला तर पूर्णतः जबाबदारी ह्या लोकांची असणार आहे की ग्राहकांना जे होणारा त्रास आहे मानसिक, आर्थिक, तरी मी अक्कलकोटवासी येथील सर्व यंत्रणेला सांगतो की यंत्रणा इथून बुकिंग होते, दोन ट्रॅव्हलची बुकिंग आहे, दोन ट्रॅव्हलची लोक एका ट्रॅव्हलमध्ये जातात, तर आरटीओ वाले जर आता असतील तर त्या लोकांनी हे पाहिलं पाहिजे आणि संबंधित ह्या गाडीवरती आज नाही झाला तरी उद्या चलन पाडला पाहिजे, याची तपासणी झाली पाहिजे आणि अक्कलकोटमधल्या जेवढ्या ट्रॅव्हल्स असतील त्या सर्व ट्रॅव्हल्सची चौकशी लावली गेली पाहिजे, त्यांचा इन्शुरन्स, त्यांचा जे काय टोटल डॉक्युमेंटरी आहे ती तपासली गेली पाहिजे, अशी मी आशा व्यक्त करतो.
तुम्हाला सांगतो ना, तो उतरणार नाही मालक, उतरणार नाही. तो डायरेक्ट हो, कुठं ड्रायव्हर? नाही नाही, लगेच.
आणि मी लगेच आता पोलीस स्टेशनला फोन लावतो.